नमस्कार मित्रांनो, बीट खाया.
खा खा पहिल्यांदा पीठ.
संपलं.
हा काय बाया, खरडून खरडून खाते नाही मिळले आणि.
पोराने निम खाल्लं होतं, कपडे धुस तर अनुजान बापून निम खाल्लं तर दोघांची भांडणं लागायला लागली. मी खायला आणलं होतं, मग खाऊ दे म्हणलं. आता कुठं खाते तर दिलं मातीत फेकून, धुतलं आणि पुन्हा खाल्लं म्या टाकून कसं माजायचं.
अगं खरडून खा ग, खरडून खा, माझ नको ग, पैसा लय जातोय ग बाई.
अगं काय नाही बुड काय, अगं बुड काय आता ह्याला काय नाही, कायच नाही आता ह्याला.
बरं असो, दी बाया टाकून, दी बाया टाकून, दी बाया टाकून.
आता मला भाकरी काढून खाऊ ताण लाल भड झालं झालंय.
जांभळ खाल्ल्यावर एक लाल भडक तोंड होत आहे का नाही ग?
जांभळं खाल्ल्यावर जांभळं तोंड होतं.
अगं पण तसंच झालं ना पण.
हात बीत लाल भडक झालेत नुसतं. आता ताईनं आमच्या बघा किती स्पेशल बेत केला या. मी आज सगळं बाहेरचं बघितलं, ताईनं स्वयंपाक केलाय बघा. चिगळाची भाजी केली, पण मी भाजी चिरून कांदा चिरून दिलता तिला आणि पुन्हा गेलती मी कपडे ही धुवायला.
पण म्या केली का नाही?
होय होय, बघू दे टेस्ट तर बघू दे, खाऊ दे मला आधी का.
खा बाया खा, एक घास खा.
छान झाले बघा,
माझं का ताट असं जाई, म्या खाल्लंच नाही अजून.
खा की मग.
जीव ते तुला ते जीव दे की. म्या कॅमेरा धरला, आता कशी धरू, मला खायला येत नाही.
पातळ कालवण करायला पाहिजे का काहीतरी.
बाया खात जा सुक, पाताळ खाऊन उचील मोठीच्या मोठी. पाणी पिते नुसते घाटाघाट.
पाणी बी गार नाही या.
आणते का फिरीत जाऊन?
काय करायचं कशाच फडकी गुंडाळी येते की कशी असेल तर तू एक बाहेर वाऱ्याला ठेवली या.
हो का, तिथं फटकं गुंडवून ठेवले, घरात एक ठेवलं.
पाणी हे आता सगळं भरून घेतलंय.
पुरगी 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 हल्ली झोपली.
झोपली नेमकी आता पुरगी. ऊन पडलं या, म्हणजे आज ऊन नाही तावत, असं आबाळ आल्यासारखं झालंय, झाकाळल्यासारखं उकाडतंय, वारं सुटणार. आज सगळे आधी कामं करून घेतली, पुन्हा जेवाय बसलो बघा आज. म्हणजे आम्ही दोघे जायलो होतो मागं, बापू बी बघा दही खातोय, कोरडाच खात्याला चपाती घे.
खाय ना चपाती.
चपाती सांग खावा बापू. आणि बापूला म्हणलं साखर द्यायची नाही आता, रडायला लागला बापू, डोळ्यात पाणी दोन दोन धारा. थटरे म्हणलं देत कसं नसतंय लेकरास, आता लेकरं आंबट चालून का त्यांना खोकला नाही जावी. ह्या पोरांना भिवून तर मध्ये मध्ये आम्ही इरजान मोडलं, चार बाऱ्या इरजान मोडलं आणि चार बाऱ्या पुन्हा दही लावलं. काय करायचं, आपल्याला खाऊ वाटतंय, लेकरासनी नको म्हणलं का ती मग रडते ती. मध्ये मध्ये जरा गारवा आता उकाड लागला, आता खायला ते का नीट खा तसं खाऊ नये, मग चमच्यान तर खा, कोरडं खायचंय तर हात भरवून कसं रिडपीड हातात तर येतं काय का असं घेतोय.
<laughs> पी वाटते ना पिलटन पी.
प्लेट धरून पी मग.
पी.
बापूला अनुजाला कर म्हणाय पुरी नाही त्या मोठ्या तीन. आज अनुजा तर उजडायला उठली या, तशी बिस्किटच खात बसली घरात. मी तिला चुकवून बाहेर आली. मग मी बाहेर आली का आली, माझा उशाला मोबाईल होती घेऊन आली ताईकड लगेच घरात. हाय का ताई ग
मग काय, पोरगी मोबाईल धरते बाया, लांब ठेवत जा, मोबाईल फुटल्या आधी सर पैसा नाही.
अशी धरते, अशी घेते पळते जरा जरा, एका हातात धरती, दोन हात सुद्धा लावत नाही.
लय अनुजा आगाव आहे. आणि तीनदा तिला आणून आणून वैताग घेतोय, सारखी खुरुड्याकडे तर जाते. कोंबड्या तर दिवस उगवाय सोडते, उठले हातून म्हणलं ते कोंबड्या सोडते, खिळ उपसून टाकते त्याचं. परवा दिवस तर खिळं कुठं टाकलं गा होता गावरात, पुन्हा ह्या वाळूत गावलं खिळं. लय लेकरं आगावायची.
अगं तुझं काम वाचवते ती, काम नाही केल्या बी म्हणते लेकर काम करत नाही ती.
एवढूशाला काम कर म्हणतो का आम्ही?
नाही ते कोंबड्या सोडून येते का नाही पण मग
होय, चांगलं भारी काम करते, इतक्या लवकर सोडून सारख्या दारात येते त्या घाण कराय कोंबड्या बी.
दारात येते त्या पण उन्हाच्या खाऊन बसते ते का नाही सावलीला.
मित्रांनो, चिगळाची भाजी, चपाती आहे, जेवण कराय या, दही आहे का भुगुल्यात,
अगा
वाटीत साखर आहे का इकडे इकडे,
अगा वाटत साखर आहे,
टोपल्यात चपाती आहे त्या, खायला या सगळी जण. मी बी खाती, तुम्ही बी खावा. चिगळाची भाजी सुकलेली होती म्हणून छान लागते, आणि ताजी ताजी भाजी केली ना आंबूस लागते.
भारी लागते आंबूसच.
नाही ग, लय आंबट होती ती भाजी, सुकलेली भाजी छान लागते. भाकर करायची तर तो भाजी केली.
बया भाकर कधी करत बसू चपात्या
किती बारीक कांदा चिरला, मला वाटलं तू भाजी कांदा चिर म्हणली, मला वाटले भाकरी करते काय काय भाजी आता,
नाही केली. दही हाय म्हणलं तोंडी लावाय आपलं होईल.
आणि वाटलं पाताळ काय तर कालवण करून.
तुला पातळ कारवण्यासारखं लय याड आहे ग, खात जावाय सुक पारव.
अगं पाट भरत नाही का
माझं भरतंय बाई असले ना.
तुझं? भरतंय की माझं भरत नाही की तुझं पाट वेगळं माझं पाट वेगळं, एकाला एक जोडलंय का आपलं पाट?
अरे तू करून खा ग आता. नाही उठ उठ तटावर कलम करून खात जा पर टुमणे मार नको सारखी मला.
नाही, संचाला करते, संचाला करते पातळ कालवण. आता काय काय होतं ह्या उन्हाळ्यात सगळं
आता खा वाटलं चार घास खा, पोट भूक मार थोडी ना कालवण करून खा.
नाही सारखं खा वाटत तसं. आता खाल्लं काय संचाला?
चिगळ्याची भाजी पातळ करते ते का पण मा सांग बरं तू.
अगं हे मला वाटल्याची भाकर करून हे करशील ग.
नाही भाकरीला म्हणलं पोरं येते ती सारखी आत आणि बाहेर.
बघ ती शहरातली माणसं चार चार भाज्या सुकी वेगळीच करते ती, पातळ वेगळीच करते ती.
त्या माणसासनी कशाची काम आहे ती, मला वाईट घेतो या स्वयंपाक करायचा.
आता तुला कुठं जायचंय? ज्वारी काढायला जायचंय का मका मोडायला जायचंय कुठं?
अग बया मी पेशंट आहे आधीच.
पेशंट एक बरंच झालंय 12 महिन्याचं दुकान करीत का 12 वर्षाचं.
काय म्हणायचं तुला मन आता?
या आपल्या आपल्याला पेशंट पेशंट करून घेतो या, आणि मी कवा ह्याला पेशंट म्हणली नाही.
तू म्हणत नाही म्हणते मी म्हणते तोंडाला आपलं मला लावते एक काम बाहेरचं करणं होण्यात म्हणते ताय बसून बसून कर तू.
आता म्हणते मला चालू वाटेना, माझं पाय गळातलं, मग इकडं तिकडं पाय तुझं काम होतंय का? मग बाहेरचं करत बसल्या स्वयंपाक राहतोय, जेवायचं का मग?
एखादी उठून पाटच करून जावाला खायला घालून झोपवेल.
होय होय होय, पाटाची उठून करून खाया घालून अजून झोपवेल. होय, जावाला काय झोपून झोपून मारून टाकायचं मग काम आहे तसल्या जावंच.
म्हणजे पाटाची उठून करून घालते ती आणि डबल झोपाय घालते अजून.
खायला चांगलं चांगलं करून घालती. तुझ्या कसं टमाटामा बोलत नाही.
आजारी माणूस चांगलं केलं तरी बी खात नसतंय, पण नसतंय ना काय मित्रांनो, तुम्ही सांगा.
मी बी नाही खात, दोन घास खाते, गोळ्या खायचे ते अजून मला.
हा, गोळ्या खायच्या त्या सकाळचं जेवण करायचं 12 वाजता आणि दुपारचं जेवणच करायचं नाही. दुपारची गोळी बी गेली कुचं खात आणि जेवण बी गेलं. मी आजारी होता एक गोळी चुकवली नाही. ह्या बिचारीनं 3 दिवस झालं दुपारची गोळीच खाल्ली नाही. आणि म्हणते हा गोळ्या मी खाते के, दुपारची तेवढी खात नाही. मग हे असल्या पेशंटला काय करावं आता नेऊन?
मला गोळ्या लय टेन्शन येतं गोळ्या खायचं म्हणजे.
हा मग बरं होतंय. मी 8 रोजाच्या आत मी मस्त 5 दिवस सलाईन घेतली, पण 8 रोजाच्या आत मी लगे बरी झाली. एक गोळी चुकवलं नाही, औषध चुकवलं नाही. मला ते औषध गोळ्या खाल्लं का पोट भरायचं, जेवण केलं का पोट भरायचं, ती खा वाटायचं नाही. तशीच खायची जोऱ्याने 1 तास लावायची औषध गोळ्या खाय. पण मी औषध गोळ्या खायच्या उठून बाहेर येत नव्हती, म्हणून बरी झाली लगेच. लगेच तर तरी येते अंगात औषध गोळ्या मग पावरची असते देव, ज्याचं त्याचं दुखणं बघून दिलेलं असतं या. आता हिला काय काय होतं या, रोज ती इंजेक्शनाच्या सुया खुपसून खुपसून अंगाला बोळ पडायची. आमच्या आता तर लय भेट होत्या बाया इंजेक्शनाला आणि गोळ्याला.
माझं तसलंच गाणं आहे का, त्यामुळे तर मला लय टेन्शन येतं, गोळ्या खावट नाही द्या.
त्याला आमच्या दवाखान्यात जावा म्हणलं का आता म्हणजे त्या डॉक्टरला का कळतं या, असं म्हणून बी चालत नसतं या. दुखणं हाय तर जावं लागतं. किती सोसत नसतंय आता अंगावर. आता काय झालं, सगळं हाबरेड झालं. हे भाजी चपात्या हाबरेड झाल्या, भाज्या हाबरेड झाल्या,
माणसं हाबरेड झाली.
हे अशी कुठनं तर राहणार ना, तर आपल्या बी रानात असली भाजी याय पाहिजे बघ.
अगं पाक सुकून चाललंय जुंधळ आता काय.
तांदूळशाची भाजी नाही कुठं.
आबाळ येतंय पण पाऊसच येणार बघा मित्रांनो. तुमच्याकडे पडलं का नाही सांगा बरं.
काल पडलंय म्हणते ते कुठं कुठं बाया वगैरे आपण सांगत होतो.
होय होय, वगरे आबाच्या गावाला पडले.
गावाला पडलं त्यांचं. नाही काल दिवस मावत नाही, आबाळ आल्यावर झालतं. कुठं पडलं कुणांटाव. आमच्याकडे बी उईसा पडाय पाहिजे बघा. जसं ती म्हणते आता शिपण्याला यायचा आहे पाऊस. ए शिपण्या येताना पाऊस घेऊन ये, म्हणजे ती रंगपंचमीला बरं झाला पाऊस आला तर हिरवळ होईल. तुमच्याकडे बी पाऊस झाला असला कमेंट मध्ये सांगा, व्हायचं असलं तरी बी सांगा कमेंट मध्ये. बाय.